नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रॅज्युएशनवर पाच मोठ्या भरत्या सध्या सुरू आहे. जर तुम्ही यासाठी आपला अर्ज भरला नसेल तर तारीख जाण्याच्या अगोदर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी पासवर पाच मोठ्या भरत्या पाहिलेल्या होत्या. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो आपला व्हिडिओ चेक करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत ग्रॅज्युएशनवर पाच मोठ्या जाहिराती कोणत्या आहेत. तर पहिली जाहिरात आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, यामध्ये 368 जागेसाठी सेक्शन कंट्रोलर या पदाची भरती निघालेली आहे. पात्रता मागितल्या कोणत्याही शाखेतील पदवीधर, वयोमर्यादा 20 ते 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 500 रुपये आणि SC ST महिलांना 250 रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 14 ऑक्टोबर. संपूर्ण PDF तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. नंबर 2ची जाहिरात आहे धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई, यामध्ये 179 जागेसाठी भरती निघालेली असून जे निरीक्षकची पोस्ट आहे 121 जागा, याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर. निरीक्षकची 121 जागा आहे आणि याची पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि याची वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्षे अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीयांना 900 रुपये. तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 3 ऑक्टोबर. संपूर्ण जी PDF आहे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. नंबर 3ची जाहिरात आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, यामध्ये 120 जागेसाठी भरती निघालेली असून यामध्ये जे ऑफिसर ग्रेड बी आहे याची 83 जागा, याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, ठीक आहे, ग्रॅज्युएशन मागितलं आहे आणि याला पर्सेंटेजची पण अट आहे. ओपन OBCला 60% आणि SC STला 55% आणि PG पण चालेल या ठिकाणी. तर संपूर्ण PDF तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. तर वयोमर्यादा 21 ते 30 वर्ष ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क ओपन OBC EWSला 1003 रुपये आणि SC ST अपंगाला 118 रुपये. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 30 सप्टेंबर. मित्रांनो, 4 नंबरची जाहिरात आहे IBPS RRB म्हणजे ग्रामीण बँक, यामध्ये 13,217 जागेसाठी भरती निघालेली आहे. तर यामध्ये ऑफिस असिस्टंट आणि ऑफिसर स्केल 1 या दोन पदासाठी पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवी. लक्षात ठेवायचं, या दोन पदासाठी पात्रता ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. तर वयोमर्यादा ही पदानुसार वेगवेगळी आहे, 18 ते 28 वर्षापर्यंत किंवा 18 ते 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क असणार आहे ओपन OBC EWSला 850 रुपये आणि SC ST अपंगांना 175 रुपये. त्याची अगोदरची अंतिम तारीख आहे 21 सप्टेंबर होती, आता वाढवून देण्यात आलेली असून तुम्ही 28 सप्टेंबरपर्यंत आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 28 सप्टेंबरची अंतिम तारीख आहे आणि संपूर्ण PDF जे आहे हे तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे. आणि नंबर 5ची जाहिरात आहे तर यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ, तर या ठिकाणी लिपिक या पदाची भरती निघालेली आहे. एकच्या एकूण 119 जागा आहे आणि याची वयोमर्यादा 21 ते 35 वर्षापर्यंत. याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर 50% गुणासह उत्तीर्ण आणि संगणक ज्ञान. ठीक आहे. नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम आणि मुलाखतीद्वारे होणार आहे. तर यासाठी एक्झाम शुल्क आहे 1062 रुपये. सर्वच विद्यार्थ्यांना ही फी भरावी लागेल 1062 रुपये. ठीक आहे. याची अंतिम तारीख आहे 30 सप्टेंबर. 30 सप्टेंबर सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 30 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण जी माहिती आहे आणि ऑनलाईन अर्जाची लिंक तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या 5 जाहिराती आहे तुम्ही आपल्या ग्रॅज्युएशनवर भरू शकता. जर तुम्हाला वाटलं की यासाठी अर्ज भरायचा आहे, तारीख जाण्याच्या अगोदर तुम्ही आपला अर्ज भरून घ्यायचा. तर संपूर्ण PDF जे आहे तुम्हाला दिलेल्या साईटवरून डाउनलोड करता येणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.